आताच्या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. akole शहरातील काशीबाई म्हातारबा डोंगरे यांच्या घरात अनधिकृतपणे घुसून जबरी चोरी करणाऱ्या 3 पैकी 2 आरोपींच्या akole पोलीस ठाण्याचे PI Mohan Borse, PSI Vinod Khandbahale यांनी मुसक्या आवळल्यात. akole शहरात देशी दारूचा व्यवसाय असणाऱ्या काशीबाई डोंगरे यांच्या घरात प्रभाकर वाघ चौरे, ओंकार शेटे, निखिल चौधरी यांनी घरात घुसून डोंगरेबाई आणि त्यांची कन्या राणी लक्ष्मीबाई यांना पांढऱ्या रंगाच्या सुती दोरीनं सोफा आणि खुर्चीला बांधून ठेवले होते. तसेच घरातील वस्तूंची माहिती घेऊन माहिती न दिल्यास मारहाण करून चॉपर आणि पिस्तूल हातात घेऊन जीवे मारण्याची धमकी दिली होती. तसेच घरातून लाखो रुपयांचा मुद्देमाल घेऊन पलायन केलं होतं. या प्रकरणी akole पोलीस ठाण्यात तीनही आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र काल गुरुवारी ओंकार शेटे आणि निखिल चौधरी यास akole पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान या घटनेत अजून 3 आरोपींचा समावेश करावा अशी मागणी काशीबाई डोंगरे यांनी केली आहे. या दोन्ही आरोपींना आज न्यायालयात हजर केलं जाणार असून त्यांना पोलीस कोठडी मिळण्याची शक्यता आहे.
दिनांक 19/4/25 रोजी akole येथील रहिवासी श्रीमती काशीबाई म्हातारबा डोंगरे यांनी पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली होती. त्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन येथे जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर त्यामध्ये akole पोलीस स्टेशन येथे 195/2025 कलम भारतीय <clears throat> न्यायसंहिता कलम 309 कंसात 6, 333, 351 कंसात 2 कंसात 3, 115 2 तसेच आर्म ॲक्ट कायद्यानुसार कलम 325, 425 याप्रमाणे सदर गुन्हा दाखल करून सदर गुन्ह्याचा तपास PSI Khandbale यांच्याकडे देण्यात आला होता. यातील जे आरोपी होते ते गुन्हा घडल्यापासून आधीपासून फरार झालेले होते. फरार झाल्यानंतर आम्ही जवळपास 8 ते 10 दिवस त्यांचा मागोवा काढला, त्यांचा कसोशीने तपास केला असता त्यातील 2 आरोपी हे औरंगाबाद येथे म्हणजे संभाजीनगर येथे असल्याचे आम्हाला खात्रीलायक आमच्या <clears throat> गोपनीय सूत्रांनी माहिती दिली. त्यानुसार आम्ही काल आमची एक टीम पाठवली, त्यामध्ये एक PSI आणि 4 कर्मचारी पाठवलेले होते. तर त्यांना सदर गुन्ह्यातील आरोपी ओंकार शेटे व निखिल चौधरी असे मिळून आले. त्यांना आम्ही पोलीस टीमने तेथेच ताब्यात घेतले. त्यांना रीतसर त्यांना नंतर पोलीस आल्यानंतर त्यांना कायदेशीर अटक करण्यात आलेली आहे आणि आज रोजी त्यांचा आम्ही 7 दिवसांचा PCR मागत आहोत. पुढील तपास PSI Khandbale हे करीत आहेत.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.